मी अभिनेता म्हणून वावरत असलो तरी दररोज 2 तास व्यायामासाठी देतो. याचप्रमाणे मी आता अर्धा तास ध्यानासाठी देणार असल्याचा विश्वास प्रसिद्ध अभिनेते सोनू सूद यांनी व्यक्त केला. पुण्यामध्ये सिंहगड रोडवरील मनन आश्रमामध्ये तेजज्ञान फाउंडेशनच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमामध्ये सोनू सूद यांची प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थिती होती. यावेळी प्रसिद्ध स्ट्रॅटेजिस्ट भूपेंद्र सिंह राठोड यांचीही प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी फाउंडेशनच्या विश्वस्त तेजविद्या यांनी दोन्ही मान्यवरांचा स्वीकार मुद्रा देऊन सन्मान केला. यावेळी सोनू सूद यांच्या हस्ते मननच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी सूद यांनी व्हिडिओ प्रोजेक्टरद्वारे असलेल्या सरश्रींच्या मार्गदर्शनाखाली मौन हटमध्ये ध्यान साधना केली. सूद यांनी सरश्रींच्या कार्याचं कौतुक करत त्यांनी जगभर अनेकांच्या जीवनामध्ये सकारात्मकता आणल्याचं स्पष्ट केलं. माझ्या आईच्या मार्गदर्शनानं मी उमेद आणि विश्वासानं लोकांना मदत करण्याचं कार्य करत असल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद सावंत यांनी केलं. या कार्यक्रमाबाबत भारतातील विविध राज्यातून मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ऑनलाईन प्रणालीनं हजारो लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. या विशेष वृत्ताचं संकलन आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी केलं.